नमस्कार, मी सृष्टीसाठी तर आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये घेऊयात देश आणि विदेशातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर. नागपुरातील विविध महत्त्वाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. सोलार डिफेन्स एरोस्पेस लिमिटेडमध्ये संरक्षण क्षेत्रातील अत्याधुनिक प्रकल्पांचं मोदींच्या हस्ते उद्घाटन. करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर दाखल केलेल्या याचिकेवरील आजची सुनावणी संपली. 5 एप्रिलला पुढील सुनावणी. 14व्या मजल्यावरून दिशा थेट इमारतीच्या संरक्षक भिंतीबाहेर पडली. दिशा खाली पडली तेव्हा तिच्या शरीरावर कपडे होते. कारमधील 2 तरुण, वॉचमॅन, तिसऱ्या मजल्यावरील कुटुंबाचा जबाब. प्रशांत कोरटकरकडे आढळून आलेली रोल्स रॉयल्स आता पिंपरी चिंचवडमधील बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटेंकडे. कोरटकरला गाडीसोबत फोटो काढायचा असल्यानं काढू दिला, कलाटेंकडून स्पष्ट. म्यानमारमध्ये 7.7 रिश्टर स्केलचा महाभूकंप. या महाभूकंपात हजारहून अधिक जणांचा मृत्यू, तर बँकॉक इमारतीच्या मातीच्या ढिगाऱ्यात 100हून अधिक कामगार अडकल्याची माहिती. सोन्याचे दर पुन्हा तेजीकडे झेपावले. सोन्याच्या दरात 1236 रुपयांची वाढ. गुढीपाडव्यापूर्वी सोने 92,000वर. एकही लढाई न हरलेला जगातला राजा कसा असू शकतो याचा मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. तुळापूर आणि वळूचं काम हाती घेतलंय. पुण्यतिथीनंतर कामाला सुरुवात करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रतिक्रिया. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराला मद्रास उच्च न्यायालयाचा मोठा दिलासा. कुणाल कामराचा अटकपूर्व जामीन मंजूर. कामराला 7 एप्रिलपर्यंत अटकेपासून संरक्षण. शिंदेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांपासून धोका असल्याचा कामराचा कोर्टात दावा. औरंगजेबाच्या कबरीवर प्रेम असणाऱ्यांनी घरात कबर बनवावी. देश तोडण्याचं काम केलं त्यांचं नामोनिशाण मिटवलं पाहिजे, औरंगजेबाच्या कबरीवरून धीरेंद्र शास्त्री यांची प्रतिक्रिया. तर आजच्या पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये इथेच थांबूया आणि अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आपलाआवाज न्यूजनेटवर्क. धन्यवाद.